कायदा आणि सुव्यवस्थेचे चोवीस तास पालन करणारे कणखर हात आज चेंडू टोलवण्यासाठी, प्रतिस्पर्ध्याला आव्हान देण्यासाठी आणि विजयाचे उद्दिष्ट गाठण्यासाठी सज्ज झाले होते. नेहमीच्या कर्तव्याच्या तणावातून मुक्त होऊन खिलाडू वृत्तीच्या उत्साहाने भरलेले चेहरे, हे अभूतपूर्व दृश्य होते नाशिक पोलीस मुख्यालयाच्या कवायत मैदानावर. निमित्त होते छत्तीसव्या नाशिक परिक्षेत्रीय पोलीस क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीसच्या भव्य उद्घाटन सोहळ्याचे. आज सायंकाळी चार वाजता या क्रीडा महोत्सवाचे दिमाखदार उद्घाटन झाले. नाशिक, अहमदनगर, धुळे, जळगाव आणि नंदुरबार या पाच जिल्ह्यातील पोलीस दलाचे खेळाडू शिस्तबद्ध संचलनातून मानवंदना देत असताना त्यांचे चेहरे अभिमानाने आणि उत्साहाने फुलले होते. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या हस्ते क्रीडा ज्योत प्रज्वलित करून स्पर्धेचे अधिकृत उद्घाटन करण्यात आले आणि टाळ्यांच्या कडकडाटात पाच दिवसांच्या क्रीडा पर्वाला सुरुवात झाली आहे. या सोहळ्याचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे शहरातील वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची लक्षणीय उपस्थिती. व्यासपीठावर गुन्हे शाखेचे उपायुक्त श्री किरणकुमार चव्हाण, परिमंडळ एकच्या उपायुक्त श्रीमती मोनिका राऊत, परिमंडळ दोनचे उपायुक्त श्री किशोर काळे, मुख्यालय उपायुक्त श्रीमती कितिका सीएम आणि पोलीस आयुक्त श्री शेखर देशमुख हे उपस्थित होते. त्यांच्यासोबतच गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त श्री संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त श्रीमती संगीता निकम, श्री सुधाकर सुरवाडकर, श्री सचिन बारी तसेच मुख्यालय सहाय्यक पोलीस आयुक्त श्रीमती अद्विता शिंदे यांच्यासह सर्व पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी आणि मोठ्या संख्येने पोलीस कर्मचारी उपस्थित होते. या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मांदियाळीने खेळाडूंचा उत्साह द्विगुणित झाला आणि कार्यक्रमाला एक वेगळीच प्रतिष्ठा प्राप्त झाली. यावेळी खेळाडूंना संबोधित करताना पोलीस आयुक्त श्री कर्णिक यांनी सांगितले की पोलीस दलातील आपले जीवन अत्यंत तणावपूर्ण असते. या तणावातून बाहेर पडून शारीरिक आणि मानसिक आरोग्य जपण्यासाठी असे क्रीडा महोत्सव अत्यंत मोलाचे ठरतात. ही केवळ स्पर्धा नाही, तर आपल्यातील संघभावना आणि खिलाडू वृत्तीला उजाळा देणारा हा एक उत्सव आहे. मैदानावरील प्रत्येक क्षण जगा आणि खेळाचा निखळ आनंद घ्या. पुढील पाच दिवस चालणाऱ्या या स्पर्धेत कबड्डी, खो खो, कुस्ती यासारख्या अस्सल मातीतल्या खेळांपासून ते हॉकी, फुटबॉल, बास्केटबॉल, जलतरण आणि बॉक्सिंगपर्यंत पंधराहून अधिक खेळांचा थरार अनुभवायला मिळणार आहे. या खेळ खेळया आनंद घेऊया हे ब्रीद वाक्य घेऊन सुरू झालेला हा क्रीडा महोत्सव कर्तव्य आणि खेळ यांचा अनोखा संगम साधत सर्वांसाठी एक अविस्मरणीय पर्वणी ठरणार आहे, यात शंका नाही.
एका नजरेत स्पर्धेचा महाकुंभ. स्पर्धेचा कालावधी चौदा ते एकोणावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. यजमान नाशिक शहर पोलीस आयुक्तालय. सहभागी संघ नाशिक, अहमदनगर, धुळे, जळगाव, नंदुरबार जिल्हा पोलीस दल. प्रमुख खेळ हॉकी, फुटबॉल, कबड्डी, कुस्ती, बॉक्सिंग, जलतरण, ॲथलेटिक्ससह पंधराहून अधिक खेळ. उद्देश पोलीस दलातील अधिकारी व कर्मचाऱ्यांमध्ये शारीरिक तंदुरुस्ती, संघभावना आणि खेळाडू वृत्ती वाढविणे.
छत्तीसवी नाशिक परिक्षेत्रीय क्रीडा स्पर्धा ही नाशिक शहर पोलीस हेडक्वार्टर्समध्ये संपन्न होत आहे आणि आपण सगळ्यांनी बघितलं ती सर्व टीम्सचे सामने चालू आहेत. तर मी आपल्या सगळ्यांना आणि आपल्यामार्फत सर्व नाशिककरांना आमंत्रण देतो, आपल्याला कोणालाही सामने बघायचे असतील तर आपण अवश्य नाशिक हेडक्वा पोलीस हेडक्वार्टर या ठिकाणी, आमच्या परेड ग्राउंड या ठिकाणी येऊ शकता. आणि ह्या परिक्षेत्रीय क्रीडा स्पर्धेचा जो समारोप आहे हा वीस तारखेला होणार आहे, त्यालाही आपण सर्वांचं आपलं स्वागत आहे.